बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारावर संपूर्ण जगभरातून टीका होत आहे. संन्यासी चिन्मय कृष्ण दास यांनी अल्पसंख्याक हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आले. या घटनेचा निषेध एक राष्ट्र म्हणून भारत सरकारने देखील केला आहे. बांगलादेशमध्ये 4 ते 20 ऑगस्ट दरम्यान 50 जिल्ह्यांमध्ये हिंदू समाजावर 2000हून अधिक जातीय हल्ले झाले. यामध्ये हिंदू घरे, हिंदू समाजाचे व्यवसाय आणि हिंदू समाजाची मंदिरे यांच्यावरील हल्ल्यांचा समावेश आहे. या सर्वांचा निषेध करण्यासाठी आज संपूर्ण राज्यात सकल हिंदू समाज तसेच विविध राजकीय, सामाजिक पक्षांच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. अहिल्यानगर शहरात देखील या निषेध मोर्चाचे आयोजन सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आले. यावेळी या मोर्चात बहुसंख्य हिंदू तरुण तसेच महिलांनी सहभाग नोंदवला. सदर मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून प्रारंभ होऊन तहसील कार्यालयावर धडकला. दरम्यान शिष्टमंडळाने आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देऊन आपल्या भावना व्यक्त केल्यात.